धुळे तालुक्यातील नेर परिसरात रस्त्यावर दोन नंबरच्या धंद्यांविषयी वारंवार प्रसिद्धी करून देखील संबंधित पोलीस कर्मचारी आपलं कर्तव्य गहाण ठेवत आहे. आता यावर स्थानिक गुन्हे शाखेने व पोलीस अधीक्षक यांनी दखल घ्यावी. कारण असे की रस्त्यावरच्या धंद्यांमुळे अनेक ठिकाणी वाहनधारकांच्या चोऱ्या होतात, लुटमार होते, तसेच शासनाचा देखील मोठा कर उडतो. त्यावर स्थानिक पोलिसांचा, तहसीलदारांच्या, महसूल विभागाचा दर महिन्याचा मोठ्या प्रमाणात हप्ता मिळतो, म्हणून हे धंद्यात जोमात चालू आहे. आता यावर गुन्हे शाखेने व पोलीस अधीक्षक कारवाई करतील का व ज्या पोलिसांनी आपलं कर्तव्य गहाण ठेवलेलं आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार का? महाराष्ट्र शासनाने बायोडिझेल बंदचा आदेश दिलाय, परंतु नियर आउट पोस्ट व तालुका पोलीस स्टेशन व तहसीलदार यांच्या आशीर्वादाने हे धंदे चो हे धंदे जोमात चालू आहे. त्यावर पोलीस, जिल्हा पोलीस अधीक्षक व जिल्हाधिकारी हे देखील त्यांच्यापुढे काहीच करू शकत नसेल तर त्यांना आपल्या पदाचा राजीनामा द्यावे, नाहीतर कारवाई करावी अशी मागणी आता वाहनधारक, चालक, मालक करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.